तू बोलणार होती ना हॉलमध्ये? हे बोलणार होती नाही?
हो.
मग का नाही बोलली सारिका? का नाही बोललीस?
तिला लाज वाटते मॅडम.
कशाची? चांगल्या कामाला लाजायचं असतं का?
नाही.
लाज कोणत्या कामाची वाटते? कोणत्या कामाची लाज वाटायला पाहिजे आपल्याला? हा, वाईट कामाची. मग शिक्षकांविषयी गुरुपौर्णिमा आहे किंवा तुमचे गुरु आहेत, अजून कोण गुरु असतं तुमचं? शिक्षक असतात, अजून? हा,
आई बाबा.
तेच विचारते ना मग, एवढं लाजत का सांगतात? कोण असतात गुरु?
आई बाबा.
अजून?
आई, वडील, शिक्षक,
अजून?
शिक्षक.
शिक्षिका.
शिक्षक.
हा, अजून?
शिक्षिका. अधीक्षका.
हा, आपण ज्या व्यक्तीकडून जे काही नवीन शिकतो किंवा जी व्यक्ती आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करते, नवीन काही शिकवते, ती सगळे आपले कोण असतात?
अधीक्षका.
गुरु असतात. मग तुमचे मोठा दादा असेल, दीदी असेल, आहे की नाही? तुमच्या शेजाऱ्यांकडून तुम्हाला काही नवीन चांगल्या गोष्टी शिकायला मिळालेल्या असतील. तुमची आजी असते, आजी पण आपल्याला बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगत असते, आजोबा असतील, हे सगळे आपले गुरुजन असतात. आणि आपली सगळ्यात पहिली गुरु कोण असते?
आई.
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 का बरं?
कारण आपल्याला
कारण
एक जणाने बोला इकडे येऊन. हा, आई का असते आपली पहिली गुरु?
कारण आईने जन्म दिलेला असता तेव्हा.
जन्म दिला असतो म्हणून का? आई फक्त जन्म देते का वैशाली आपल्याला?
नाही.
काय करते?
आपण चांगलं पण करते.
हा, आई आपल्याला चालायला शिकवते.
चालायला, बोलायला,
फक्त आई फक्त तेवढंच शिकवते का आई?
बोलायला शिकवते. नाही.
मग
जेवायला नंतर.
काय शिकवते अजून आई? पहिली गुरु का असते? आपला जन्म होण्याच्या पहिला आपण कुठं असतो?
पोटात आईच्या.
पोटात असतो ना 9 महिने.
हो.
मग आपण पोटात असल्यापासून आपली आई आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवत असते. आपलं बाळ चांगलं व्हावं म्हणून आई चांगली पुस्तकं वाचते, जेवणाच्या चांगल्या सवयी लावून घेते स्वतःला, चांगल्या चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. तिला वाटत असतं की आपल्या पोटातल्या बाळाने पण चांगलं बनावं, आहे की नाही?
हो.
आणि जन्म झाल्यानंतर ती सतत आपल्याला काही ना काही, काही ना काहीतरी काय करत असते, शिकवण्यासाठी धडपड करत असते, हो की नाही?
शिकवते.
मग आई असते पहिला गुरु. आईसोबत मग आपल्या घरातले सगळ्या व्यक्ती आल्या, वडील, कुटुंबातले सगळे लोक, त्याचबरोबर आपल्या आजूबाजूची लोक असतात, समाज असतो. नंतर आपण कुठे येतो? शाळेत येतो. मग शाळा पण आपल्याला काय,
पहिल्याच अंगणवाडीमध्ये जातो.
हा, अंगणवाडीत जातो, शाळेत जातो. मग शाळेत आल्यावर आपले गुरु कोण बनतात?
शिक्षक.
शिक्षक बनतात, आहे की नाही? नंतर आपण मोठं होतो, नोकरीला वगैरे लागतो. मग जॉब करत असताना आपले जे आदर्श असतात की ज्यांचं वर्तन आपल्याला आवडतं, ज्यांच्याकडून आपण काहीतरी चांगलं शिकतो, ते आपले कोण बनतात? गुरु. मग आपल्या गुरूंना आपण कधीही विसरायचं असतं, त्यांना आदर रिस्पेक्ट द्यायचा असतो. आणि गुरूंविषयी बोलायला कधीही लाजायचं मग तुम्ही आज का लाजल्या?
नाही.
हम्म? तुम्हाला बोलायचं होतं, तुम्ही आता येऊन मला सांगतात का मॅडम आम्हाला बोलायचं होतं तिकडे सकाळी हॉलमध्ये. मग सकाळी का लाजल्या? काय ग सारिका?
मॅडम, मी बोलले होते, पण मला काय
नाही आठवलं तर नाही, आपल्याला जे वाटेल ते बोलू शकतो आपण. आता सांग तुला काय बोलायचं होतं ते, चल पुढे ये, ये ना पुढे. आता नाही आठवत? आठवून नसतं बोलायचं, काय वाटतं आपल्या गुरूंविषयी ते सांगायचं असतं, नाही की नाही?
हो.
आदर आहे. अजून एवढंच.